S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
आमचे हरिभक्तीपरायण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं परवा कीर्तन होतं आणि त्या कीर्तनामध्ये संगमनेरचे माजी आमदार, काँग्रेस पक्षाचे माजी नेते, माजी याच्यामुळे म्हणालो कारण आता त्यांना काँग्रेस पार्टीत सुद्धा किंमत राहिलेली नाही. अरे पक्षाचा प्रदेशाध्यक्ष राहिलेला माणूस, राज्याचा महसूल मंत्री राहिलेला माणूस, कारखाना, दूध संघ, संस्था या सगळ्याचा मालक समजणारा माणूस आमच्या सर्वसामान्य घरातल्या अमोल भाऊ खताळांनी घरात बसवला याची लायकी आज महाराष्ट्राला दिसली. आणि म्हणून तो पराभव इतका जिव्हारी लागला, इतका जिव्हारी लागला, कारण काय आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली ही माणसं आहे. यांच्या घरात घराणेशाही, सरंजामशाही आणि माझ्यासारख्या एका बलाढ्य माणसाला हा सामान्य माणसाचा मुलगा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा पाडूच कसा काय शकतो, म्हणून अस्वस्थ झाले आहेत बाळासाहेब थोरात, अस्वस्थ झाले आहेत. आणि ज्या वेळेला हे तुम्हाला वाटू देऊ नका, हे फक्त संगमनेर पुरता मर्यादित नाही आहे. असं आहे की महाराष्ट्रात आपला पराभव का झाला हे शोधण्याकरता राहुल गांधींनी एका एजन्सीला काम दिलं. त्या एजन्सीने रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये हे आलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या संत शक्तींनी, साधू महंत कीर्तनकारांनी जनतेमध्ये हिंदुत्वाचं जागरण केलं आणि म्हणून तुमचा पराभव झाला.
हे ज्या वेळेला राहुल गांधीला कळालं, राहुल गांधींनी या दोन पाच लोकांना जे महाराष्ट्रातले तथाकथित काँग्रेसचे नेते आहेत यांना बंगल्यावर बोलून झाप झाप झापलं की तुम्ही करता काय आहे. आणि म्हणून त्यांना आता हे काम दिलंय की पुढच्या निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात एकाही कीर्तनकाराची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका, एकाही साधू संताची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका. ही धमकी, हे काम राहुल गांधींनी काँग्रेसच्या नेत्यांना दिलंय आणि ज्या नेत्यांना दिलंय त्या बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या बगल बच्चांकडनं हे काम तालुक्यामध्ये सुरू केलंय. पण बाळासाहेब थोरात, तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे. इथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसले शाणी या हिंदू समाजाशी आहे. आपल्या स्वतःच्या धर्माशी इतके गद्दार झालात, तुम्हाला नमक हराम हीच पदवी शोभून दिसेल, दुसरी शोभणार नाही. कारण आपल्या नेत्यांसाठी आणि आपल्या राजकारणासाठी जर कोणी धर्माशी गद्दारी करत असेल तर त्याला हिंदू द्रोहीच म्हटलं पाहिजे, त्याच्याहून दुसरा शब्द कोणता असू शकत नाही. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सावध राहायचं आहे. मी काल रात्रीच या महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि हिंदुत्ववादी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलून इथे आलो आहे. त्यांनी सांगितलंय की संगमनेरच्या जनतेला सांगा, देवाभाऊचं राज्य, इथे कोणतीही हिंदुत्वाच्या विरोधातली शक्ती एकवटू शकणार नाही आणि त्यांचं चालणार नाही. हिंदुत्वाला जे आडकाठी आणतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केलीच जाईल. इथून पुढच्या काळामध्ये हे संगमनेर त्यांना प्रयोगशाळा करायची आहे आणि जर संगमनेरमध्ये हे यशस्वी झालं तर सगळ्या महाराष्ट्रात करण्याचा काँग्रेस पार्टीचा हा कुटील डाव आहे. हा डाव संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेने ओळखा आणि मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करण्यासाठी इथे आलो आहे की तो डाव तुम्ही परवा हाणून पाडलाय.
मी संग्राम बापूशी काल बोललो. संग्राम संग्राम बापूशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की संगमनेरची हिंदुत्ववादी जनता माझ्या भोवती कडं करून उभी राहिली आणि माझ्यापर्यंत कोणाला येऊ सुद्धा दिलं नाही. मी महाराष्ट्राला आवाहन करतो की संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करा आणि त्याचं अनुकरण आपापल्या विधानसभेत, आपापल्या तालुक्यात, आपापल्या गावात करा. आणि काँग्रेस पार्टी किंवा या सगळ्या तथाकथित सेक्युलर म्हणवणाऱ्यांचा जो कुटील डाव आहे की हिंदुत्ववादी कीर्तनकार, प्रवचनकार, साधू महंत यांचे प्रवचन कीर्तन बंद करण्याचा तो डाव आपल्याला उधळून लावायचा आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशी सेक्युलर पिलावं आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून आता संगमनेरच्या जनतेने अस्सल सोनं निवडलेलं आहे. इथे तांबही चालणार नाही आणि पितळही चालणार नाही. तांब पितळ या जनतेने मोडीत काढलाय. इथे आता फक्त आणि फक्त चोवीस कॅरेटचं हिंदुत्ववादी सोनं चालणार आहे. संगमनेरच्या या विराट अशा रास्ता रोकोमध्ये इथली हिंदुत्ववादी जनता सहभागी झाली आहे. आपल्या मदतीला एका हाकेवर अमोल भाऊ खताळांच्या रूपाने भगव्या रंगाचा आमदार रात्रंदिवस उभा आहे. म्हणून असल्या सरंजामशाही आणि घराणेशाहीच्या लोकांची चिंता करू नका. आपण अहोरात्र हिंदुत्वाचा आणि हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्यांसाठी असेच उभे राहा, हीच विनंती या ठिकाणी करतो. पोलीस प्रशासनाकडे सुद्धा मागणी करतो की ज्यांनी कीर्तनामध्ये गोंधळ घालून हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय त्यांची सुद्धा तात्काळ अटक करणं हे तुमचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य चोख बजावा. जर ती अटक झाली नाही तर याच्यापेक्षाही भव्य विराट मोर्चा याच संगमनेर शहरामध्ये निघेल, हे त्यांना सुद्धा या ठिकाणी आवाहन करतो. आणि जमलेल्या सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून या पुढच्या काळामध्ये असा कोणताही प्रकार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सहन केला जाणार नाही, हीच ग्वाही या ठिकाणी देतो.
महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस.